Good morning.
मामा
तर मावशीने ना आता मॅगी केली आहे, तर मी पहिले मॅगी खाते आणि त्याच्यानंतर मी पूजा वगैरे करणार आहे.
मामा पूजा करते.
तर बघा.
कर
कट्टी.
कर ना.
मी केलं ना हो की तू दसली ना, दसली हो की नाही?
नाही.
नाही डसली वा.
पाय पाय आता सर हो खाली कट्टी.
मग काकी दे दे. मग मामा काकी दे दे.
थांब रे. मी छान छान करत आहे ना, छान छान करत आहे नाही.
मा पूजा करते पूजा.
पूजा करू का रे? हॅलो गो उडते अंगावर. हॅलो गो, हॅलो गो.
कट्टी आहे मी.
त्याच्यानंतर माझी पूजा वगैरे झाल्यानंतर ना मी इथे थोडंसं टमाटर वगैरे कट करून ठेवते, कारण आज मावशी डोसा करतात, चटणीसाठी जे काही लागतं ते कापकूप करून ठेवून देते. आणि बघू अजून काय काय होतं.
टमाटर एकच घेऊ का?
तर
टमाटर म्हटलं एकच घेऊ.
Five, six, seven, eight, nine, ten. Two, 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 two. Mama.
बाई.
कट्टी आहे मी. कट्टी. कट्टी म्हटलं ना. कट्टी आहे.
त्याच्यानंतर ना मावशीने इथे बनवायला सुरू केलं ते इडली डोसा, म्हणजे डुगूसाठी इडली करणार होती आणि आमच्यासाठी डोसा. तर बघू आजचा दिवस आपला कसा जातो. तर
असं सकाळी काय लागते ना? नाही तर काय?
तर मला खोकला झाला, ते त्याचंच औषधबद्दल मावशी बोलत होती. मी स्पीड वाढवली पण तसं वाटत होतं. आणि ते इडली डोसा रेडी आहे. त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलं. आम्ही जास्त खाल्ला आणि आराम करत होतो. तर तितक्यात ना डुग्गूचं एकदम अंग खूप गरम वाटलं आणि मी त्यात अभ्यास करत आहे. उद्या इंग्लिशचा वायवा आहे. तर आता काकाजी आले तर ड्युटीवरनं, नी नीला हॉस्पिटलमध्ये खूप ताप आला आहे तिला. आणि इकडे संडेला हॉस्पिटल नसतो, हॉस्पिटल बंद असतो. तर संडेला म्हणजे खूप फी घेतात. बट चला, आता डुगूला ताप खूप जास्त आहे म्हणून तिला नेत आहे. आणि तिचं औषध पण I think change होईल, कारण ती आता थोडी मोठी झाली पहिलेपेक्षा, तर औषध पण चेंज होत असतात एज वाईज, तर तसं होईल. हे बघा, तिला थंडी पण खूप लागत होती.
गॅस बंद करायची. चल आता दरवाजा लावून देतो मी हॉलचा. कोणीच नाही ना घरी, एकटी आहे मी. घरी एकटं असलं ना ते असं घड्याळीचा आवाज पण टिक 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 येते नुसता. तर आता टुगू हॉस्पिटलमधून आल्यावर माहीत पडेल की काय झालं आहे. तर मी अभ्यासच करत होती. तिने दोन तीनदा वॉमिटिंग केली, बट माहीत पडेल डॉक्टर काय म्हणतात. तर भेटू आपण नंतर डुगू आल्यानंतर.
Candy. Adu dunde adu.
हो.
Ambun. Tiba. Ambun. Dunde pani.
त्याच्यानंतर ते आता आपाजीचे ते प्रोग्राम्स राहिले बाकी, त्याची प्लॅनिंग सुरू होती फोनवर. आणि आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night.